सरप्राईज गिफ्ट काय असेल तो आपण बघूया. आयफोन, आयफोन राम पाटील.
अशी लढत झाली की शेवटच्या ओव्हरला सहा बॉलमध्ये सात रन हव्या होत्या समोरच्या संघाला. पण श्याम पाटील यांनी स्वतः गोलंदाजी मागून घेतली.
आमचे सर्व मित्र परिवार इथे आलेले आहेत.
रामशेठ फॉर्म मध्ये आहे. राम आजचा पण रामशेठ ना, रामशेठ
आमचे कॅप्टन आहेत आणि मिलिंद सर सुद्धा उपस्थित आहेत, आमचे मान्यवर
मार्गशीर्ष महिना रामशेठचा आहे आज.
सर. मार्गशीर्ष आहे तुम्हाला आज मॅच जिंकायची आहे, कॅप्टन आहेत तुम्ही.
अजिबात नाही. पहिली बक्षीस भेटेल तेवढी दारू पाजणार मी सगळ्यांना.
वा वा वा, वाट लागली आता. इकडे ट्रॉफ्याज आणि सर्व आयोजन चालू आहे. मेडल. चाचूची तयारी खूप मोठी जोरात चालू आहे. सचिन पाटील, कधी आले तुम्ही?
मी रात्री नऊ वाजता लँडिंग झाला माझा विमान इकडे.
शिर्डीला गेलते का?
नाही, त्याची मॅच होती त्यांची.
अरे गोवा नका सांगू, थायलंडची
गोव्याला मॅच होती का?
मुंबईवर होतं ते.
आलो सांगा. गोवा कुठं थायलंडची आलो बोलायचं तर गोवा बोलतात.
संगमेश्वरला सचिन पाटीलची मॅच होती आणि ते आलेले आहेत. मॉर्निंग प्रीमियर लीग दोन हजार चोवीस पंचवीस M P S C college आयोजित क्रिकेट सामने. महेंद्र घरत सेठ यांच्याच अं, आम्ही सानिध्याने मॅचेस ठेवतो. प्रथम ट्रॉफी, द्वितीय ट्रॉफी आणि आमचा
अ गट पहिला मॅच दादा गायकवाड, महेश पाटील आणि गणेश पवार यांच्यात होणार आहे.
आणि बी गट.
बगट असणार आहे एस टी पाटील सर, राजा केनी, उर्फ चाचू आणि राम शेठ.
असे लॉट्स आहेत हे मॅचचे, अ आणि ब- बी गट. पहिल्या लॉटच्या चिठ्ठ्या उडतात तिथे.
पहिली मॅच उचलतो हा.
पहिली मॅच.
ए नसतं एक दे माझ्या हातात नको.
गणेश पवार.
अरे वा, एक दे माझ्या हातात.
हा, घ्या घ्या घ्या. पहिली मॅच गणेश पवार
गणेश पवार.
आणि महेश शाळेला कोण सोबत चाललं काय पडतो बघ.
गणेश पवार विरुद्ध महेश पाटील पहिली मॅच. पहिली मॅच गणेश पाटील विरुद्ध महेश पाटील. महेश
महेश पाटील.
चला.
पाटील, गणेश पवार विरुद्ध महेश पाटील.
हम्म, चला.
धर, ही ठेवा, ही ठेवा.
दोन्ही दोन्ही संघ संघाच्या मालकांनी संघ संघ मा- संघ
उचला.
दुसरी मॅच.
उचला, तुम्ही उचला.
दुसरी मॅच आहे.
सर आपलीच आहे.
एक तुम्ही उचला, एक तुम्ही उचला. यांची पहिली हा.
अरे बापरे, दोन्ही कॅप्टनांनीच उचललेले आहेत. एस टी सर राम गरज त्यांचाच मॅच लागलेला आहे.
पहिली मॅच कोणची लागली?
गणेश पवार.
आहेत कॅप्टन आहेत का? ए इरा, ए इरा, दोन दोन धावची पॅनल्टी दोघांना.
ओके.
बोला.
तर सेम होईल, दोन दोन धावाची पॅनल्टी दिली तरी.
कोण आमच्याकडे कोणी घातली वेगळी बॅग?
गेल्या वर्षी चारशे पाव होते, या वर्षी अडीचशे पाव आहेत. गेल्या वर्षी पावच संपत नव्हते, रिक्षा भरली तरी
रिक्षा भरली तरी पावत पाव तशीच होते.
चाचू आईच घरी न्यायला मग.
आहेत आमचा वाशिबेत.
चाचू आज पाव मुंडी माझी होती असं काहीतरी ऐकला. पाव कोण घरी नेईल?
इकडे मॅचचे नियोजन अटी चालू आहेत.
मला सगळी तेवढे आतून तेवढे बाकीचे मागे बिल्डिंग.
प्यारा पेटते जा, सोडा नको.
नको राहू दे, कोणाला बोलतो? राहू दे, वर्षाची लीग आहे, राहू दे.
असू दे चल.
माग माग.
आणि तीन मध्ये ज्याच्या जास्त धावा होतील ना तो हरल ना तो वरती जाईल हो.
हा वा, टीम मध्ये तीन टीम आहेत, सहा टीम आहेत, दोन ग्रुप आहेत, तीन टीम आहेत. पॉईंट चेक केले जाते, पॉईंटच्या आधारावर सेमी फायनल केलं जाईल, एक जिंकल तो फायनल. हो, तुम्ही बोलशाल आम्ही दोन जिंकलो तीन जिंकलो, असा विषय नाही आहे.
हे नाही, प्रत्येक गटाने दोन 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 गाड्या
नाही नाही, दोन जिंकल तो एक वर, आणि ते दोन हारतील ना एक
हा,
आणि नंतर चार टीम राहतील त्याच्या सुट्ट्या.
एक मॅच, त्यांच्यातला ज्याच्या जास्त रन असतील ना
अरे फायनलला एकच जाणार ना, सेमी फायनल दोन जाणार.
हा,
हा, मी आय्या सांगते, गटात एकच टीम जाणार वरती.
घाटात ना एकच जाईल.
नाही, दोन दोन दोन
हा, दोन जातील सुपर फोर.
आपण कोण होईल?
तुला तुला जावं आहे कुठं? मला नाही जायचं कुठं.
ऐका ऐका ऐका, हे बघ, एक दोन तीन टीम आहेत.
हा
ह्यो दोन जिंकला, तुम्ही दोघे एक एक जिंकला समजा, तर मग तुमच्यातला ज्याच्या जास्त रन असतील ना तो वर जाईल.
हे गेले यांचं. फोटो घ्या रे.
वर जाय, आम्ही काय सांगते ना.
विठ्ठल आला येते सुभाष.
म्हणजे सुपर टू ला म्हणजे त्या त्या गटात वरती जाईल, सेमीला जाईल.
हे मी काय म्हणतोय, एल
मग त्या दोघांच्यातला एक
पहिल्या मॅचचा टॉस उरतोय.
एल बी हे बघ, एल बी आउट नाही ना, फोर्टी प्लस ओपनिंगला असणार एक कंपल्सरी.
अरे मी आहे ना फोर्टी प्लस, कॅप्टनचा काय संबंध आहे?
आणि
चला घ्या, चला या टॉस उरा.
चोवीस ही पहिली लीग मॅच त्यांच्या विठ्ठल नाना असते टॉस करण्यात येत आहे.
मोठा असला तू.
छापा चला. महेश पाटील पाटील.
Mahesh Patil toss win.
हम्म, चला.
ए माया, ए आता बघ इकडं काय तू काय घेत
आमचे मिलिंद सर यांच्या हस्ते उद्घाटन होतं इथे. ए टाळ्या होतो.
पेरे पण नसतील आणलं.
आहेत आहेत सर्व काय.
अरे असा नसतं ना यार, तुम्ही जिम्मेदारी हाताने घेतली तर जिम्मेदारी. अरे सहा नऊ कंब घेतलं.
एक वर्षाच्या अंतराने दोन हजार चोवीस लीग होत आहे.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
मला तुम्ही चला तिकडे.
उद्घाटन झालेलं आहे आणि आता मॅचची सुरुवात होईल.
जाऊ दे, काही जास्त मला.
घे पेढे साईडला काढ.
गणपती बाप्पा.
घ्या महाराज, आव, घ्या चाचू.
या या चला, चला, चला. गणपती बाप्पा.
नीट पूर्ण व्यवस्थित, छक्क्यावर छक्का लागला पाहिजे फक्त, बोल्ड नाही झाला पाहिजे.
लागल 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 लागल.
एक घ्या. अहो,
गणपती बाप्पा. चला, ये हार उचला ना, ती साईडला एक घाला. चला, उठा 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 पेरा, चला चला.
चला सुरुवात करूया आता मॅचची. पहिल्याच मॅचला सुरुवात होईल. गणेश पवार वर्सेस महेश पाटील. आरुक बॉल चेक करतोय.
पाटील, सचिन पाटील, ए पाटील, स्कोर बुक.
गणेश पवारच्या टीमचे मारूफ आणि सचिन पाटील उतरलेले आहेत खेळण्यासाठी. इकडे मॅच चालू आहे, तर आपण जाऊ आता. सध्या इकडे जेवणाची तयारी चालू आहे, तिथेच जाऊ. चला, सकाळचा नाश्ता अंडा बुर्जी पाव आणि चाचू आमचे मित्र बघा सर्वजण चालले अंडा बुर्जी पाव हे अंडी घेऊन चाललेत.
स्पॉन्सर आमच्या सोबत आहेत.
हा, आणि पावसर निखिल उर्फ नाईक ऑप्टिक. बुर्जी एक एक्स्ट्रा होईल म्हणून एक ट्रे एक्स्ट्रा घ्यायला सांगितलंय भाईनी.
त्या चाचूच्या प्लेयरना उकडून आणली जाते.
चाचूच्या प्लेटला उकडून अंडे यायचे बघा, म्हणजे आम्ही असंच करे. चला आता काय, अंडा बुर्जी पाव बनवण्यासाठी सर्व मित्र आहेत आमचे इथे बघा, सर्व गॅस वगैरे आणलेले आहे आणि कांदा पण कापतात. घरचा काम करायला सांगितलं तर कोण करणार नाही, तसे येतील.
ओ पाटील,
पाण्याची ऑफर केलेली आहे येथे कालबेर वॉटर सोल्युशन आणायला गेलाय.
फोन कर ना.
पहिलीच विकेट झाली, मारूफ आउट झालाय. अर्जुन परदेशीने सिक्स मारलेला आहे. एक विकेट पडली तरी पण तो काही थांबत नाही. फुल मजा येईल, मस्ती असेल. इकडे चर्चा चालू आहे आणि इकडे सोय चालू आहे.
विकास केने एकावर एक विकेट घेत चाललेले आहेत आणि गणेश पवारची टीम इकडे नाराज आहे. निले निलेश वायदंडे गेला तसा आलाय, चेहरा पडला त्याचा. धाव किती आल्यात?
अठरा.
अठरा धावा.
नऊ.
किती विकेट?
हा
विकेट किती? आपले मान्यवर यांचे सत्कार करतात. दोन वर शिल्लक आहेत आणि तेवीस धावाच झाल्यात. बाउंड्री. बास बास बास.
म्हणून तो एक करतोय माहिती
लगातार दोन बॉलवर दोन षटकार मारलेले आहेत आणि शेवटचा बॉल आहे. तो पण सिक्स. हॅट्रिक मारलेले आहे. टोटल धावा किती आलेले आहेत? सिक्स्टी फाय ना? गणेश पवारच्या संघाच्या सिक्स्टी फाय धावा झालेल्या आहेत. तर आता मी चाललेलो फिल्डिंगला. आमची बॅटिंग होती.
कॅच गेली बोला कारला लगेच.
समजायला नको कोणी टाकली.
वाईट. बाउंड्री. चार बॉल चार सिक्स पाहिजे आता.
गणेश पवार पहिलीच मॅच जिंकलेला आहे. कॉंग्रॅच्युलेशन गणेश पवार, आम्ही जिंकलो पहिली मॅच. कॉंग्रॅच्युलेशन, पहिलीच मॅच जिंकलो आम्ही. विन. चला जाऊ आता बुर्जी खायला. Man of the match Kunal Gharat. ए टाळ्या वाजवा. महेंद्र सेठ घरत जे आता यांचे आगमन झालेलं आहे. आई दे सर्व. आता दुसरी मॅचची सुरुवात झालेली आहे. इकडे जेवणाची सोय सुद्धा आहे. जेवण चालू झालं आता. चिंबोडी आणि इथं बटन आहे.
अरे भाता नाही मी टाकलं नसेल मग.
चल विजय मला दे, मी पण खातो. किती एक एक बकर बस.
एक एकच बघा बाई. नको कोण ना.
जेवणाची उत्तम सोय. या सिल्लू. तर मी पण जेवायला बसते, भूक लागली जाम. मी ताटली घेतली. सागर का सुरत चल. ए जेवायचं कोण बाकी असेल तर जेवून घ्या रे. चिंबोरे आहेत खालती पण काहीतरी लाल लाल काहीतरी डबा आहे, पण तो कुठला माहिती नाही. आता. गणेश भाई पाण्यासाठी पण चुमरी झाली. आजचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी
श्याम पाटील.
श्याम पाटील.
अशी लढत झाली की शेवटच्या ओव्हरला सहा बॉलमध्ये सात रन हव्या होत्या समोरच्या संघाला, पण श्याम पाटील यांनी स्वतः गोलंदाजी मागून घेतली तर मी रोखून तो आणि अशी ओव्हर टाकली तर दोन विकेट आणि तीन रनमध्ये त्यांना थांबवण्यात आलेले आहे. म्हणून त्यांचा एक सन्मान म्हणून एक मॉर्निंग प्रीमियर लीग पुरस्कार ते महेंद्र शेठ घरत साहेब यांची ट्रॉफी देण्यात येते आणि एक सरप्राईज गिफ्ट पण आहे ते.
ओके, धन्यवाद. ओके,
बोलू का बरोबर? हा, यस. त्याला दारू पिला.
गिफ्ट काय सरप्राईज गिफ्ट काय असेल तो आपण बघूया.
आयफोन आयफोन फोर्टीन
हे काय
सॉक्स
नाही नाही
सॉक्स आहेत.
ए मनोजदा, आम्ही काय आम्हाला काय भेटेल का?
चला, आपण जाऊ आता मॅच मध्ये.
आम्ही जाऊ घरी.
फायनलचा सेमीफायनलचा सामना सुरू झालेला आहे. रोशन पाटील लगातार तीन बॉल बीट झालेला आहे आणि चौथ्या बॉलात षटकार मारलेला आहे. स्कोरिंगसाठी आपला दोन्ही लिहितोय, त्याच्यामध्ये त्याच्या धावा बघा किती कोर्स पास चाललेला आहे.
धोनीने लिहिला का समोरचा संघ हारला.
माझी हिला हिला माझी अशी आट आहे का धोनीला स्कोर लिहून लिवायला जमत नाही, तर एक वेळ चेक करा.
हा हा
डबल टिबल.
पशा बघ काय बोलतो.
हे तुमची तू कोणत्या रे?
आता चक्का येईल, आता चक्का येईल,
मी दोघांच्या
नाही, आता कुठल्या टीम मध्ये?
आता चक्का येईल.
नाही पवार.
पुन्हा एकदा
यो एक चौका, यो एक चौका, यो एक चौका.
लगातार तीन चौके मारून हा सुद्धा एक चौकार असता, परंतु नाही. पशाची चांगली फिल्डिंग. एक गंमत झाली. अंपायर बसलेला आहे. बोल बोल बोल. अंपायर बसलाय.
बालम, तू जरा कूल डाऊन हो, कूल डाऊन हो.
अरे फिल्डरने आउट दिला, अंपायरने नाही दिला.
अरे अंपायर, जे अंपायर आहेत दोघे पण एकोणीसशे सत्तेचाळीस पासून त्यांना अनुभव आहे.
हा, भारत देश
भारत देश त्याही स्वतंत्र केला आता.
हे अंपायर होते, त्यामुळे भारत देश स्वतंत्र झाला.
जवाहरलाल नेहरू आणि जिन्नाच्या सोबत बसलेला का ते पाणी.
हा,
यो गेला शेख, गेला गेला गेला.
अरे धोनीकडनं वही घ्या, प्रत्येक बॉलला षटकार चौकार बोलतोय यो.
झाली डबल डबल डबल. चल थांब ना उठायचा.
झाल्या सोळा झाल्या.
शाबास शाबास, चल. सोला आल्या, सोला आल्या.
माईक चालू आहे, एक बटन चालू, कुठे चालू आहे? ओ काका, ओ इथे या, इथे या. मी बस तिथे या बरं, कुठे आवाज जात असेल तर इथल्या इथे आवाज नाही जात.
नर असून नराशी लढणार.
बारा बॉल चौतीस धावांची आवश्यकता आहे.
धापेदाना फिराचे विजय मिरचे. असा कॅप्टन आहे बघा, सॉक्सवरती गेलेला आहे, ग्राउंडवरती धावत आपल्या खेळाडूंना पाणी घेऊन. सहा बॉल बारा धावांची आवश्यकता आहे. सिक्स, दोन बॉलात दोन सिक्स मारले आणि मॅच विन करून दिलेली आहे उदय गरजनी आणि फायनल गेलेली आहे टीम. या टीमला जिंकवण्याचं काम धोनीने केलेलं आहे. खरं तर म्हणजे धोनीचा बी आभार मानायला पाहिजे. हे सेमी फायनलचा नाही हो, सेमी फायनलचा.
गणेश पवार काटा पडला, काटा काटा.
तर गणेश पवार टॉस विन आणि फिल्डिंग घेतलेली आहे. गणेश पवारची टीम फायनलला गेलेली आहे आणि सर्व खुश झाले. आता फायनलचा सामना होणार आहे. महेश पाटील आणि गणेश पवार यांचा फायनलचा सामना आता चालू होणार आहे. खूप अंधार झाला, आपल्याला व्हिडिओ घेता येणार नाही.